दूध ठेवलंय बघा तापायला, तापलंय आता उकळलंय. कोथमीर एवढी नीट करून घेतली या, पालकाची भाजी एवढी नीट करून घेतली आहे. काय तर पोरासने चवीला करावं म्हणते पालकाच्या पुऱ्या बिऱ्या. कारली घेतली होती कालवण कराय, पर अंडे आहे ती भरपूर म्हणून कारली ठेवते आता, नाही चिरतच. किती चारच कारली आली ती या. काल बुधवारचा बाजार होता, भाऊजीने जाऊन बाजार आणला गावातनच. काय सुद्धा माळवण होता. आता 15 दिवस झालं नुसत्या डाळी डुळीन मटकीन वाटाणन ह्याच करून खातोया. काय माणसाला इथली कशाची काळजी नाही, काय नाही, कशाचं टेन्शन नाही.
होय का पुन्हा? पण मा तू नवऱ्याला फुलवलं काय बुलेट घ्या म्हणून?
काय?
नवरा कस काय तुझा लगेच पळत गेला पुण्याला आणि फिण्याला?
आता तुझ्या जिबीला हाड आहे का? मी फुलवलं असतं तर मी हितनं म्हणली असती का बुलेट घेऊ नका, घेऊनच यावं म्हणली असती का?
काय
तुम्ही तुम्ही चांगली बोलत बोलत चांगली बोलतीस का, पण मग तू तर फुलवलं नाही का म्हणून.
मग काय आता तेच म्हणायची वेळ आलती ना माझ्या. तुझा नवरा पाक बुलेट बुलेट करून आता काय पोट पाण्याला आण लागायचंय का नाही काय माहिती आता. काय आयुष्य आरामात करायचंय का?
उलट नवराच मला म्हणतोय त्याने तुला पिन मारली का, नवरा शेवटी हाय. काय नवरा असून करायचा आहे? काल माझा वाढदिवस झाला, नवऱ्यानं साधा फोन उचलला नाही का फोन करू मला शुभेच्छा. कधी साजरा तर करत नाही, बाप जन्मी बी केला नाही कधी, अजून बी नाही, हाऊस नवऱ्याला बी नाही, आणि तिकडे बी आई बापाची गरिबी, पण नुसत्या साध्या शुभेच्छा सुद्धा दिली नाही त्या. तू म्हणते फुलवलं नाही का?
तुझ्या नवऱ्याला नुसती बुलेट पाहिजे, बायको नको, लेकर नको, काय परपंचाच नको.
तू म्हणते की बायकोला फिरवाय पाहिजे, बायकोला ही पाहिजे, काय म्हणून मला हे नाही केलंय ग? मी उलट म्हणते घर बांधा, माझा माझा हाताचा खिळगा झाला सारा उतारा माझं मला माहितीये कसं झालं इथं आपदा. जीवशी आनंद मातीला पलती खाली ढासळायचं कसं त्याला एक आपुट येऊन नुसतं एका खोलीला गेला चार भीतीला एवढ्या वाव बरं घराला. आणि मग मी म्हणते मी बुलेट आणा म्हणून, त्यांचं त्यांना कळत नाही या. माझा माझा जीव दोन रात्र तिकडं आहे, तर कालची रात्र परवा दिवशी कवा गेल्या तर ती हिथनं. आता ती आज आहे शुक्रवार, गुरुवार आहे, बुधवार मंगळवारी गेल्या हिथनं निघून. अजून त्यांना घराची वाट दिसेना. कुठं जात्यात आणि कुठनं बुलेट आणत्यात आणि कुठं काय करतात त्यांना सांगून सुद्धा त्यांना फरक पडेना. म्हणल्यावर काय करू मी तरी? हा लेकरं बाळ ह्याची नाही काळजी, नुसती बुलट. ती म्हणते ती का नाही एखादं व्यसन, ती अंडी मटण आणि एखादा नाद लागला का नाही लय बेकार नाद असतो या. तसं ह्यांना लागलाय हाऊस स्वतःची, जीवाची नुसती मौज मस्ती करायची. परपंचा संसार ह्याची जरा त्यांना थोडी सुद्धा जाणीव नाही या. हा माणूस इथं मर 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 मरतय. आता जर रानात आता पेरण्या झाल्या त्या, आता त्याचं काय तर आता हा तणनाशक टाकलंय मनाचा, पाणी दिलंय, पण वरची बाजरी रस्त्याकडेची फारिस्टापासली बाजरी चांगली आली नाही. ती बाजरी मोडून दुसरं काय तर करावा ही नाही डोक्यात त्यांच्या. हिंडायचं उगाचच भाऊजा तिथं गुरं घेऊन, मग शेतातलं कोण बघायचं? एक नाद लागला म्हणजे एकच झालं की एक दोन दिवस झालं आता आणि तू म्हणते ती नको म्हणते ती घरनं यावा वा, ह्याचा वैस काय नाही आता. हा पैसा का थोडा जायचा आहे बी.
बरं तेवढा पैसा आहे ना तुमच्यापाशी, पैसा असू द्या ठेवलाय तुम्ही पैसा, त्याचा बी काय नाही. घर बांधा नाही तर चांगलं चुंगलं. हा कशात नाही अन मी झोपडात राहिलं मी हाय ह्याच्यात राहिलं. तुम्ही राहचाल आमच्या ज्यांना नाही व्हायचं राहायला, तुम्ही राहचाल नुसतं आयटीत लेकरं बाळा घेऊन आम्ही कुठं राहायचं? विचारते भाऊजाई म्हणून तुम्हाला मस्त राग येतोय, बरोबर आहे, पण काय त्यात चुकीचं आहे असं वाटत नाही. रात तुमच्या वेळेस पण तुमचं काय चुकीचं नव्हतं, पण ठाम वेळ त्यावेळेस मी ठाम पण तुमच्या मागे उभा राहिली, का तर ती आपल्याला गरज आहे त्याची होतंय म्हणून. पण आता पण घराची गरज आहे, बुलेटची गरज नाही आता. बुलट बुलट करून चांगलंच नादवला या. हा वैस तरी काय वाटाय पाहिजे जीवाला आपल्या, थोडं सुद्धा जनाची नाही मनाची ठेवा की की होय बाबा कुठली चांगली गोष्ट आहे कुठली नाही, कुठल्यात गेल्यावर चांगलं होईल, कुणीकडे गेल्यावर वाटोळं होईल, एवढं कळत नाही वी. आ का तान बाळ आहे तुम्ही की तुम्हाला सांगायचं या? लेकराला पुढे जाऊ नको तिकडं खड्डा आहे म्हणलं तर लेकरू माघारी येतं या. पण तुम्ही एवढं मोठा माणूस असून तुम्हाला कळना, चांगलं स्पष्टीकरण देऊन सांगून शिकवून बी तुम्हाला कळना. आणि फोन तर उचलाय कुणाचा नावच नाही, स्वतः मनानं फोन केला नाही. हा नाही नाही तिथनं लोकांनी शुभेच्छा दिल्या फोन करू करू, पण तुमच्या ज्यानं झालं नाही की नवरा असून काय तुम्हाला करायचं आहे व? बायकोच्या सुखात दुखात तुम्ही सामील नाही. येऊन जाऊन तुम्हाला बुलेट आणायचे आहे ना, बुलेट आणल्यावर सगळं पोट भरल, तुमचा परपंच तुमचा संसार सगळा तिकडेच आहे त्या बुलेटच्या मागं. ती बुलेट जशी आणायची की जशी बायको करून आणायची असं नादवून गेलाय तिच्या सगळं बुलट बुलट करून. काय ही घेतलं आणि काय ती घेतलं म्हणून हिडीव टाकता या. बंपर घेतलं आणि काय घेतलं तर आम्हाला काय सांगता या? खरंच मला सांगते तुमच्या ह्या सुखात मला थोडा सुद्धा इंटरेस्ट नाही. मग चल पुन्हा बायको म्हणून ठामपणे उभा राहे ना माग, उभा राहिली असती की अव संकट आलं का नाही तुमच्या माग, मग उभा राहिली असती. तुम्ही हाताने तुम्ही वळवून घेताय तसलं. माझंच खरं मेन म्हणजे माझंच मन तुमच्याकडे वळत नाही, तुमच्या त्या मतासंग माझं मत सहमतच नाही. मग काय बी म्हणा तुम्ही आता, बायको अशी म्हणतीन पिन मारली ही झाली, तुला नवरा महत्वाचा आहे का ती माणसं महत्वाची आहे ती. भावाला हा भाऊ तुमच्यासारखा हाय, काळ्या दगडाची रेष आहे, बरोबर आहे. भावा भावाचा विचार झाला असणार आहे ना तुमचा, त्यामुळे तुम्ही ठामपणे सांगता या. पण भाऊजी सुद्धा कुठे गेल्या तर म्हणलं तर मला माहित नाही म्हणतात या. आ सांगितल्याशिवाय तुम्ही म्हणताय का तसं भाऊ माझ्या संग आहे म्हणून? एका शब्दानं बोलत नाही तर भाऊजी. माळवा आणा म्हणलं का तेवढं आणलं, दळून आणा म्हणलं का आणलं, कधी न असलं बाहेरचं काम करणार बरं केलं भाऊजीनं, तुम्ही सांगून गेलाय म्हणूनच केलं ना. कधी इरीवारी करत नव्हतं ना, त्यांना बी बुलेट आणाय वाटत असेल.
मी राखतो र जनावर, तुझा र तात्या. आम्हाला माहितीये, मला तर माहितीये भाऊजीची भाषा कशी आहे. त्यात त्या तुझा काय टेन्शन घेऊ नको, कोण काय म्हणत नाही, कुणाला काय सांगायचं नाही, असंच म्हणलं असणार आहे. तर तुम्हाला बी माहिती होतं की बुलेट म्हणल्यावर ही आडपाया घालून, म्हणून तुम्ही मला बोलला नसणार आहे. का तर मी घर घर करून बोंबलत होती ना. तुम्ही म्हणला असाल आता बुलेट म्हणलं का घर बांध म्हणाल बायको. आ जरा तरी तुम्हाला काय कळालं पाहिजे. आ मनानं मनानं, दुसऱ्याने सांगायची काय गरज नाही. तुम्हाला मनानं कळायला पाहिजे. मनानं कळायला दुसऱ्याला सांगायची काय गरज आहे तवा? काय मला तुमचं वागणं बी पटना, बोलणं बी पटना, काहीच पटना तुमचं मला आता. काय ते बुलट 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 कुणाला हाय त्या का नाही त्या गाड्या? होय बाबा, आता ह्या गाडी बी दुईकडे टांगा टाकून बसायचं आणि त्याच्या बी दुईकडे बसायचं का मांडी घालून बसायचं नाही बुलेट घेतली म्हणून. तुम्हाला काल बी सांगितलं, त्याला बी तेवढंच पैसे जाणार आहे तर पेट्रोलला डिझेल काय असेल त्याला, आणि ह्याला बी तेवढंच जात्यात आहे. मग हा हीच गाडी वापरायची ना, काय होतं ह्याला? मस्त मुलकाचा आवरेज का काय देते किती गाडी, कुठं कुठं लांब लांब पत्र ह्या गाडीवर जाताव की. आ का होय बाबा, त्या गाडीनंच लांबचा प्रवास व्हायचा आणि ह्यानं व्हायचा नाही. म्हणलं गेले असतील आता कुठं तर काहीतरी काम असेल, कुठं तर काहीतरी असेल, त्यांना फोन आला असेल, सांगितलं नाही गडबडीत ना का सांग ना तो. पर काय बिचाऱ्याचा नुसता ताल चालला या. बुलेटच घेऊन दाखवतो, मी घेणारच हाय ना. मी 30 वर्ष काढली आणि तुम्हाला काय 10 वर्षात 7 वर्षात काय झालं? आव 30 वर्ष तुम्ही काढली त्यावेळेस नवं होतं घर, वर्षानुवर्ष ते आता जुनं झालं, लाकडं कुजली ह्याची. आ त्या पत्र्याच्या पन्हाळात माती थापू थापू चिकुल थापू थापू नुसता जीव घायला आला की आमचा. तेव्हा होतं नव्याचं नवं पण त्याचं आता जुनं झालंय वा, आता डासळाय झालंय या. आता बसतो आम्ही इथं डासाळतोय मग ही अंगावर इथंच आमचा पुतळा बांधा म्हणजे तुम्हाला बी गोड वाटेल. आ या घरात कसं करतोय आम्ही, कसं वावरतोय आमचं आम्हाला माहिती आहे या. तुम्हाला काय वाय तर नुसतं गिळाय झाली रेट म्हणजे बस झालं. माझा खरंच मला लय मनस्ताप होतोय, तुम्ही एक शब्द ऐकून घेना. आणि त्यातली त्यात कालचा दिवस मला माहितीये कालचा दिवस कसा गेला. आता या चाल मग या चाल, झाला असेल विषय संपला असेल, राग गेला असेल, तिथलं तर सोडतेल. पण नाही नाही तुम्ही सोडणाऱ्यातलं नाही व, ती मला कळून चुकलं आता.